च्या मतदान प्रक्रियेला स्थगिती. जनसुरक्षा विधेयकातील तरतुदींविरोधात पुणे पत्रकार संघाची निदर्शने. पाहुयात सविस्तर बातम्या. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी काल संसदेत वक्फ दुरुस्ती विधेयक सादर केले. काल दुपारी 12 वाजल्यापासून मध्यरात्रीपर्यंत या विधेयकावर चर्चा झाली. मध्यरात्री झालेल्या मतदानानंतर वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेत मंजूर करण्यात आले. यावेळी या विधेयकाच्या बाजूनं 288 मतं पडली तर विरोधात 232 मतं पडली. संबंधित विधेयक लोकसभेत पारित झाल्यानंतर आज राज्यसभेत त्यावरती चर्चा होणार आहे. पाहूया कसबा विधानसभेचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्याशी केलेली बातचीत.
वक्फच्या काही कायद्यामध्ये काही लोक गैरफायदा घेताना आपण बघितलं असेल, अनेक वक्फच्या जागा विकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाला बी बराच तोटा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जर पारदर्शकता येत असेल तर त्याच्याबद्दल आपलं त्याचं स्वागतच केलं पाहिजे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 एप्रिलपासून काही देशांवर लावण्यात आलेल्या टॅरिफची आकडेवारी जाहीर केली. ट्रम्प यांच्या कार्यालयानं एक्स या समाज माध्यमावर ही सूची जाहीर केली आहे. यामध्ये ट्रम्प यांनी भारतावर 26% टॅरिफ जाहीर केलाय.
India, very, very tough, very, very tough. The Prime Minister.
पंतप्रधान मोदींना मी म्हणालो, तुम्ही माझे मित्र आहात, पण तुम्ही आमच्याशी योग्य वागत नाहीत. ते आमच्याकडून 52% शुल्क आकारत आहेत. जगभरातील देशांवर परस्पर टॅरिफची घोषणा करतो. परस्पर टॅरिफ म्हणजे ते आपल्यावर कर लादतात, आपणही त्यांच्यावर लादू. मध्यरात्रीपासून आम्ही सर्व परदेशी बनावटीच्या मोटारींवर 25% दर आकारू.
Than that. The United States charges other countries only a 2.4 tariff.
जाणून घेऊयात इतर देशांवर अमेरिकेनं आकारलेले टॅरिफ कर ग्राफिक्सच्या माध्यमातून. अमेरिकेने आकारलेले टॅरिफ कर: भारत 26%, चीन 34%, कंबोडिया 49%, बांगलादेश 37%, व्हिएतनाम 46%, पाकिस्तान 29%, थायलंड 36% तर सिंगापूर 10%. 2 वर्ष होऊनही शिक्षक भरती प्रक्रिया प्रलंबित असल्याचा आरोप करत शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर आज विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं.
2017मधील जी प्रलंबित शिक्षक भरती आहे, 50% मागासवर्गीयांच्या शासनानं कपात केलेल्या जागा त्या ताबडतोब भराव्यात, ही आमची प्रशासनाला आणि शासनाला अत्यंत कळकळीची विनंती आहे, मागणी आहे. त्याचबरोबर 12 जून 2023चे जे परिपत्रक आहे त्या परिपत्रकाची प्रशासनाने तात्काळ अंमलबजावणी करावी, कारण माजी सैनिकांच्या 1231 जागा अजूनही भरायच्या बाकी आहेत. त्या जागा माजी सैनिक रूपांतरण यादी लवकरात लवकर लावण्यासाठी आम्ही 2023 पासून वाट बघतोय.
शिक्षण घेण्यासाठी योग्य शिक्षक मिळत नसल्यामुळं आमचं भविष्य अंधकारमय होऊन गेलंय, असं आंदोलनकर्त्याचं म्हणणं आहे. प्रशासनानं लवकरात लवकर शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची मागणीही विद्यार्थ्यांनी यावेळी केली आहे. 3 ते 6 एप्रिल दरम्यान होणाऱ्या 3 दिवसीय डिपेक्स 2025ला पुणे येथील COEP कॉलेजच्या मैदानावर सुरुवात झाली.
नमस्कार, आपण आहोत COEP कॉलेजच्या मैदानावर. आजपासून डिपेक्स 2025ला सुरुवात होत आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि सृजन ट्रस्ट आयोजित 3 एप्रिल ते 6 एप्रिल दरम्यान होणाऱ्या अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्या वर्किंग मॉडेल्सचे भव्य असे राज्यस्तरीय प्रदर्शन अभविपकडून COEP Pune येथे आयोजित केले आहे. आपण तयारीचा आढावा घेऊ शकतो. राज्यभरातून विद्यार्थी येथे दाखल होत आहेत आणि खूप मोठी अशी जय्यत अशी तयारी या ठिकाणी केलेली आहे. सायंकाळी 6 वाजता उद्घाटन समारंभ पार पडणार आहे. त्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि DRDOचे माजी अध्यक्ष जी सतीश रेड्डी यांची उपस्थिती असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवम पवारसोबत मी योगेश, वृत्तदर्शन, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ.
महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेची निवडणूक सकाळी 8 वाजल्यापासून BJ medical कॉलेजच्या मैदानात सुरू होती, परंतु दुपारी सर्वोच्च न्यायालयाच्या सदर प्रकरणाची सुनावणी होऊन मतदान प्रक्रिया स्थगित करण्याचा निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिला असल्याचे सरकारी वकील आदित्य पांडे यांनी दूरध्वनीद्वारे कळवले.
सुप्रीम कोर्टाने स्टे दिल्यानंतर आज घाईघाईने इलेक्शन नवीन अंडर सेक्रेटरीच्या लेवलचा माणूस नेमून करण्याची काहीच गरज नव्हती.
हां. बर.
सुप्रीम कोर्टाचा आदेश क्लिअर कट होता की नवीन जो इलेक्शन ऑफिसर तुम्ही नेमाल, मग 7 तारखेला त्यांनी तारीख दिली होती पुढच्या हिअरिंगसाठी.
हं. बर.
आता हे हिअरिंग करायच्या ऐवजी आपल्याकडच्या या कडबोळे सरकारनी, युती सरकारनी त्यांनी असं केलं की ते अंडर सेक्रेटरीच्या लेवलचा पाहिजे ना, मग माणूस देतो, माणसाला माणूस दिलं आणि रात्री 10 वाजता इलेक्शन डिक्लेअर प्रोसेस चालू आहे असं जाहीर केलं.
हो. हं. बर बर.
म्हणजे ही प्रोसेस चालू करण्याला काय आमचं हरकत नाही, परंतु जी काय त्यामध्ये जो कन्फ्युजन क्रिएट झालं होतं, आहे नाही आहे नाही, त्यामुळे मतदान इतकं कमी झालं 9 ते 1 मध्ये की साधारणपणे मुंबईला 116, सोलापूरला 325 आणि पुण्यात 800-900 असं मतदान झालेलं आहे, 15,000 मतदार असताना.
हं. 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 बर. Okay okay.
आता ही जी अवस्था आहे हे म्हणजे एक तर मतदारांचं औदासिन्य आहेच, वर्किंग डे आहेच, आणि शिवाय एक दोलायमान स्थिती आहे का नाही आहे का नाही या परिस्थितीत लोक मतदान केंद्रावर आलेच नाही.
बर. हं. बापरे!
आता हे सुओमोटो ही ऍक्शन सुप्रीम कोर्टाने घेतली आणि त्यांनी त्याच्यात कंटेम्प्ट ऑफ कोर्टची चर्चा केली.
बर.
आज त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवतो ननावरे साहेब, तुम्ही ऐका तो.
पाठवा ना, पाठवा. बर बर.
हां, आणि त्याच्यानंतर ती जी ऑर्डर आली आहे तीही मी तुम्हाला शेअर करतो की त्यांनी आता जे मतदान झालंय त्या मतपत्रिका सील करा, त्या स्थिती आहे त्या स्थितीला थांबवा, मतदान केंद्रात असतील त्या लोकांना बाहेर काढा, बाहेरच्या कोणाला आत येऊ देऊ नका, अशा ऑर्डर दिल्या.
बर बर. बर. बापरे! हं, हं, हं.
आणि त्याप्रमाणे आम्हाला उमेदवारांनाही बाहेर काढलं आणि उमेदवारांना बाहेर काढल्यानंतर मतपत्रिका सील केल्या, आमच्या कुठेही सह्या घेतलेल्या नाही.
बर बर. बर बरं, तुम्ही ह्या सगळ्या तुम्ही तुम्ही सगळे उमेदवार जे आहात, तुमच्या सगळ्या उमेदवाराच्या मनात नेमकं काय भावना आहे सध्या, की हे सगळं अचानक अशी स्थगिती देणं सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना पण, त्यावर तुमचं काय मत आहे अगदी थोडक्यात?
हा खेळ खंडोबा झाला सगळा. हे डॉक्टरांना वेठीस धरणं झालं.
बर. बर.
त्याची इतक्या घाई घाईनी करण्याची गरज, पहिली गोष्ट अशी होती की जर शिल्पा परब लायक व्यक्ती नव्हती तर ॲज अ रजिस्ट्रार तर त्यांना इलेक्शन त्यांना त्यांच्या हातात इलेक्शन प्रोसेस देण्याचं कारण नव्हतं.
हं. हं, हं. बर. बर बर.
म्हणजे ही प्रोसेस होऊच नाही आहे अशी कोणाची इच्छा होती का, असं आम्हाला आता शंका यायला लागली.
बर बर.
म्हणजे 2 वर्ष ॲडमिनिस्ट्रेटर नेमलेला आहे MMC वर, ते त्याचं राज्य चालू राहावं अशी कोणाच्या मनात कल्पना आहे की काय, मला काही कळत नाही हे.
हं, हं. बर. बर.
आणि मग ते त्या हा जो सुप्रीम कोर्टात जो कोणी माणूस गेला आहे तो कोण, कुठला डॉक्टर आहे, नवी मुंबई त्याचा पत्ता आहे, पण तो कोणालाच सापडलेला नाही.
हं, हं, हं. हो हो.
म्हणजे हे बेनामी कोणीतरी पुढं, आता हे बेनामी म्हणू नका तुम्ही, परंतु जी व्यक्ती कुठल्याही संघटनेशी संलग्न नाही त्या व्यक्तीने ही केस फाईल केली आणि 5-5 वकील तिथे उभे राहतात सुप्रीम कोर्टात आणि लागोपाठ 2 दिवस त्याचं हिअरिंग होतं.
बर बर. हं, हं. बर बर. हं, हं, हं. बर बर.
प्रायोरिटीनी ते टॉपमोस्ट प्रायोरिटी म्हणून ते घेतलं जातं. म्हणजे कुठली तरी एक शक्तिशाली व्यक्ती याच्या मागे आहे असं आम्हाला शंका आहे.
बर बर. Okay okay.
आता हे झाल्यानंतर मग तो अंडर सेक्रेटरीचा माणूस शोधून तो नेमून ते रात्री 10 वाजता जाहीर करून की इलेक्शन आहे, म्हणजे लोक तालुकापासून निघणार होते रात्रीतनं तर ते आपल्या घरीच थांबले, ते मतदानाला येऊ शकले नाही.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर. हं, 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 हं.
आणि नाही नाही असे निरोप गेले आणि परत या या असं निरोप गेले. म्हणजे हा सगळा खेळ खंडोबाच झाला.
म्हणजे हे सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रशासनाची कुठेतरी चूक आहे.
प्रश्नच नाही, चूकच आहे,
हं, बर. अगदी अगदी.
ही चूक आहे. आणि हे अतिशय डिसाईड राईनी काहीतरी करायला गेले.
हं, हं. बर बर.
आणि आता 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 जे आज उन्हातान्हात लोक मतदानाला आले ते परत येतील.
पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं राज्य सरकारच्या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम 2024 या विधेयकातील तरतुदींच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात निदर्शनं करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र दुधी यांना विशेष विधेयकातील तरतुदींच्या निषेधार्थ निवेदनही देण्यात आलं.
असेल तर त्या योजनेवर दुसरं मतही नागरिकांचं असू शकतं. नागरिकांच्यासाठी ज्या योजना आणतं सरकार नागरिकांना विचारून आणतं असं माझा कधी दावा नाही आहे किंवा आपणही कुणी ठामपणे सांगू शकत नाही. सरकार त्यांच्या बऱ्याचशा योजना लोकांनी करण्याच्या पण असतात, त्याच्या म्हणून त्याचा विचार व्हावा आणि कोणावर अन्याय होणार नाही. पत्रकारच नाही, सर्वसामान्य त्याच्यासाठी आवाज उठवणाऱ्या व्यक्तीवर पण अन्याय होणार नाही, याची तरतूद त्याच्यात पाहिजे.
पुन्हा एकदा ठळक बातम्या. 12 तासांच्या चर्चेनंतर वक्फ विधेयक लोकसभेत मंजूर. ट्रम्प सरकारकडून टॅरिफची आकडेवारी जाहीर. शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर विद्यार्थ्यांचे ठिय्या आंदोलन. पुण्यात डिपेक्स 2025 या प्रदर्शनाला सुरुवात. महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेच्या मतदान प्रक्रियेला स्थगिती. जनसुरक्षा विधेयकातील तरतुदींविरोधात पुणे पत्रकार संघाची निदर्शने. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. दिवसभराच्या चालू घडामोडींसाठी पाहत रहा वृत्तदर्शन.